नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र news. आताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. गिरणा स्टील भागातील सरस्वती स्टील फर्निचर या फर्निचर मॉलच्या दुकानाला भव्य अशी आग लागली आहे. ही आग विझवण्याचा आता शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या दरम्यान 4 ते 4:15 वाजेच्या दरम्यान ही आग लागल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी समोर येत आहेत. अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात आणि या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला हरीशजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्कार. मालेगावातील सटाणा रोडवरील प्रख्यात मोठे सरस्वती स्टील फर्निचरच्या वरच्या मजल्याला आग लागल्याची प्राथमिक माहिती नुकतीच मिळत असून अग्निशामक दलाचे 3 बंब घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहे. सदर सरस्वती स्टील फर्निचर ही खूप मोठे फर्निचरचे दुकान असून येथे मोठ्या प्रमाणात फर्निचर आहे. त्यामुळे आगीमुळे म्हणा किंवा आग विझवण्यासाठी लागणाऱ्या पाणीमुळे फर्निचरचे मोठे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. पुढील अपडेट जशी मिळेल देऊ, आम्ही आपल्यास देऊ. त्यासाठी बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र news. प्रबंधभूमीसाठी महाराष्ट्र news इन्चार्ज हरीश मारू.
धन्यवाद हरीशजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी प्रबंध चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र news.
नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. गिरणा स्टील भागातील सरस्वती स्टील फर्निचर या फर्निचर मॉलच्या दुकानाला भव्य अशी आग लागली आहे. ही आग विझवण्याचा आता शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या दरम्यान 4 ते 4:15 वाजेच्या दरम्यान ही आग लागल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी समोर येत आहेत. अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात आणि या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला हरीशजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्कार. मालेगावातील सटाणा रोडवरील प्रख्यात मोठे सरस्वती स्टील फर्निचरच्या वरच्या मजल्याला आग लागल्याची प्राथमिक माहिती नुकतीच मिळत असून अग्निशामक दलाचे 3 बंब घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहे. सदर सरस्वती स्टील फर्निचर ही खूप मोठे फर्निचरचे दुकान असून येथे मोठ्या प्रमाणात फर्निचर आहे. त्यामुळे आगीमुळे म्हणा किंवा आग विझवण्यासाठी लागणाऱ्या पाणीमुळे फर्निचरचे मोठे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. पुढील अपडेट जशी मिळेल देऊ, आम्ही आपल्यास देऊ. त्यासाठी बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीसाठी महाराष्ट्र news इन्चार्ज हरीश मारू.
धन्यवाद हरीशजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी प्रबंध चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.